आज अतिशय दुर्दैवी अशी घटना रात्री साडेबाराच्या सुमाराला या ठिकाणी घडली. आपण बघतात, ही इमारत या ठिकाणी कोसळल्यामुळे जवळपास सतरा कॅज्युअल्टी, सतरा लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. सगळ्या बॉडीज या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेल्या आहे. पंधरा बॉडी सुरुवातीला होत्या, नंतर दोन बॉडीज पुन्हा या ठिकाणी सापडलेल्या आहेत. जवळपास सतरा लोकांना या ठिकाणी बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. मला वाटतं आता कुणी खाली या मलब्याखाली नसेल अशी शक्यता आहे, कारण ज्या ठिकाणी या ठिकाणी जे लोक राहत होते त्यांच्या सांगण्यावरून किंवा जे दबले गेलेले आहेत त्यांची संख्या जर बघितली, घरात राहणाऱ्यांची सगळी व्हेरीफाय झालेली आहे. जवळपास सतरा लोक या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. पाऊस सतत सुरू आहे. खरं म्हणजे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासंदर्भामध्ये या बिल्डरला सूचना देण्यात आलेल्या होत्या, तरी सुद्धा स्ट्रक्चरल ऑडिट मला वाटतं त्याने केलं नाही. आणि आजूबाजूच्या इमारतीसुद्धा मला वाटतं धोकादायकच आहेत आणि म्हणून प्रशासनाने त्या खाली करून घेतलेल्या आहेत, रिकाम्या केलेल्या आहेत, लोकांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी हलवलेलं आहे.
सर, प्रशासनाकडनं काय मदत?
सतरा जण मेलेले आहेत आणि आपण चाळीस तासानंतर आलेला पालकमंत्री म्हणून काय म्हणाल? विरोधक आक्रमक.
तर मला असं वाटतं की मी सकाळीच ज्या वेळेला ही घटना बघितली, दहा साडेदहाच्या सुमारे अकरा वाजता मला कळालं, तर लगेच मी आला. कारण गणेश नाईक साहेब पालकमध्ये ते येणार होते, पण ते बाहेर असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. ते उद्या या ठिकाणी पोहोचतील. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांना मान्य मुख्यमंत्री महोदयांनी मला तात्काळ या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी जा, आणि म्हणून मी लगेच या ठिकाणी आलेलो आहे. मी बाहेरगावी होतो, पण मी सुद्धा इथून मुंबईला आलो आणि मुंबईहून या ठिकाणी आलेलो आहे. पण कुठेही दिरंगाई या ठिकाणी झालेली नाही. रात्रीपासून घटना घडल्याबरोबर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने फायर ब्रिगेड असेल, कॉर्पोरेशन असेल, जिल्हाधिकारी, पोलीस यंत्रणा, आमचे सगळे आमदार, लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत वतीने ते सगळे कामाला लागलेले आहेत. आणि रात्रीच मलबा हटवण्याच्या कामाला सुरुवात झाली आणि जे वाचण्यासारखे होते, जे इंजर्ड होते, त्यांना तात्काळ बाहेर काढण्यात आलं आणि त्यांना हॉस्पिटलला त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांच्यावर उपचारची सगळी जबाबदारी शासनाची निश्चितपणे आहे. आणि जे या ठिकाणी या इमारतीमधून बाहेर काढलेले लोक आहेत त्यांची राहण्याची, जेवणा खाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
तो बैठाला काय मदत वगैरे काय मिळणार आहे का?
निश्चित जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपये हे शासनाकडून त्या ठिकाणी देण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलंच आहे, आधीच सांगितलेलं आहे. पाच लाख रुपये प्रत्येकाला त्यांच्या नातेवाईकांना मृत व्यक्तीच्या आम्ही या ठिकाणी देणार आहोत. आणि जे इंज्युअर्ड आहेत त्यांची सगळी जबाबदारी जी आहे औषधोपचाराची, काय शस्त्रक्रिया असतील, छोट्या असतील, मोठ्या असतील, काय खर्च असेल तो प्रशासन त्या ठिकाणी करेल.
या ठिकाणी आज भी आठ चाळी तोडण्यात आलेल्या आहेत. त्यांचं काय करणार?
आठ घर आठ घर.
कारण रेस्क्यू करत असताना काही चाळी तोडल्या.
आठ रूम या ठिकाणी रेस्क्यूसाठी तोडण्यात आलेल्या आहे. त्या त्या त्याची सगळ्याची नोंद आमच्याकडे या ठिकाणी आहे. त्यांना निश्चित पुन्हा त्यांना त्या ठिकाणी शासनाच्या तर्फे मदत केली जाईल, त्यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी केलं जाईल.
या ठिकाणी अनेक.